मित्रांनो, VG9 academy आपलं
नमस्कार मित्रांनो, VG9 अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, शिक्षक भरती 2022मधील जे काही मुलाखतीशिवाय एकूण जागा किती भरल्या जाणार आहेत आणि किती जागा भरल्या गेल्या आहेत, तर याविषयी, त्याचप्रमाणे कन्व्हर्जन राऊंडमध्ये किती जागा शिल्लक राहणार आहेत भरण्यासाठी, तर याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
conversion Round लागणार आहे. तर या कन्व्हर्जन राऊंडमध्ये माजी सैनिकाच्या ज्या जागा रिक्त आहेत तर त्या जागा यामध्ये कन्वर्ट होऊन त्या सर्वसाधारण जागा मित्रांनो, सर्वसाधारण या प्रवर्गात भरल्या जाणार आहे. तर यामध्ये आपल्याला पाहायला मिळते नवीन अपडेट आहे की conversion round लागण्यासंदर्भात येथील त्या 2 ते 3 दिवसात conversion round लागणार आहे.
त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया मित्रांनो, शिक्षक भरती 2022मधील जे काही भरल्या गेलेल्या जागा आहेत तर त्या आणि जे काही कन्व्हर्जन राऊंडसाठी रिक्त असलेल्या जागा, एकूण जागा.
यामध्ये जवळपास 5700 जागा या रिक्त भरल्या जाणार आहेत. तर यामध्ये जे काही शिक्षक पदवीधर मतदारसंघाचे जी निवडणूक आहे तर आचारसंहिता संपताच हा conversion round लागणार आहे.
तर मित्रांनो, जे काही शिक्षक भरती फेज 1 25 फेब्रुवारी 2022ला, सॉरी 25 फेब्रुवारी 2024ला जो काही लिस्ट लागली होती फर्स्ट राऊंडची, तर यामध्ये पात्र ठरलेले उमेदवार आहेत टोटल 11,085.
हा आणि याच्या सर्व टेक्निकल बाबी पूर्ण झाल्या आहेत, त्यांच्या कम्प्युटर बाबी त्या पूर्ण झाल्या आहेत. तर यामध्ये आता नवीन भरती करण्यासंदर्भात जे काही पवित्र पोर्टल नवीन माहिती देत आहे, तर या माहितीच्या आधारे conversion राऊंड हा सर्व प्रवर्गाच्या या सर्वसाधारण जागामध्ये भरला जाणार आहे.
मित्रांनो, 11,085 विद्यार्थी या टप्प्यामध्ये पात्र ठरले होते. तर एकूण जागा मित्रांनो, जे काही विदाऊट इंटरव्ह्यूच्या जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, त्यासाठी 16,799 जागा एकूण जागा होत्या आणि यापैकी या 11,085 जागा भरल्या गेल्या आहेत.
तर यामध्ये सर्व कॅटेगरी असतील तर यांच्या जे काही सर्वसाधारण प्रवर्ग असणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जे काही रिक्त जागा आहे तर यामध्ये नवीन अपडेटमध्ये आहे की
तर मित्रांनो, आता यामध्ये बऱ्याचशा जागा या रिक्त आहेत, तर त्या कशा आहेत, जात प्रवर्गनीय जागा भरल्या गेल्या आणि रिक्त जागा आपण यामध्ये पाहणार आहोत.
ज्या जागा भरल्या जाणार आहेत सर्व या प्रवर्गाच्या असणार आहेत. ओपन कॅटेगरी असणार, ओपन कॅटेगरीचा मेरिट यामध्ये कमी असणार आहे, त्यामुळे या जागा या मेरिटनुसार भरल्या जाणार आहे.
तर मित्रांनो, त्यानंतर जे काही भरल्या गेलेल्या जागा आहेत प्रवर्गनीय आहे, तर त्या आपण पाहूयात.
तर मित्रांनो, ही अपडेट होती सध्या शिक्षक भरतीच्या ज्या माजी सैनिकांच्या ज्या जागा होत्या त्यांच्या जे काही माजी सैनिक कल्याण विभाग आहे तर त्यांच्यापर्यंत NOC मिळण्याबाबत पत्रव्यवहार झाला होता.
प्रवर्ग आणि भरलेल्या जागा मित्रांनो, जे काही टोटल 11,085 जागा आहेत, तर त्या कशा डिवायडेड झालेल्या आहेत प्रत्येक कास्ट वाईज, तर त्याचा आढावा यामध्ये पाहणार आहोत.
त्यामध्ये NOC मिळण्याची संपूर्ण प्रोसेस पूर्ण झाली आहे.
मित्रांनो, जे काही SC प्रवर्ग आहे, तर या SC प्रवर्गासाठी
यामुळे शिक्षक भरतीचा सर्व मार्ग अडथळा दूर झाला आहे. नवीन अपडेटनुसार आता NOC प्राप्त झाल्यानंतर जे अपर सचिव आहेत महाराष्ट्र शासन मंत्रालयाकडून, तर यांच्या मार्फत परमिशन मिळताच शिक्षक भरतीचा पुढचा राऊंड लागण्यासंदर्भात सर्व हालचाली या पूर्ण झाला आहे, पूर्ण होणार आहे.
टोटल 1710 जागा या भरल्या गेल्या आहेत, उमेदवार पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर ST प्रवर्गासाठी टोटल 1527 उमेदवार हे पात्र ठरले आहेत, भरले गेले आहेत जागा या 11,085 जागामधून.
तर मित्रांनो, या अपडेटनुसार आता काही कोणत्या प्रवर्गाची भरती होणार आहे तर ती त्या काही येत्या आठवडाभरात या संपूर्ण मार्गी लागणार आहे.
STसाठी 1527 भरले गेले आहेत.
तर यामध्ये शिक्षक भरतीसंदर्भात मित्रांनो, ही छोटीशी अपडेट मित्रांनो, शिक्षक भरतीच्या या सर्व जागा या कन्वर्ट होऊन येणार आहे.
त्यानंतर VGA या कास्टसाठी टोटल 424 उमेदवार पात्र ठरले, भरले गेले आहेत जागा या फेज 1मध्ये.
त्यामुळे यामध्ये कुठल्याही खुला प्रवर्ग असेल, महिला असेल किंवा इतर समता होरिझॉन्टल रिझर्वेशनच्या ज्या कॅटेगरीज आहेत, विभाग आहेत, तर त्यामध्ये कोणत्या जागा असणार नाही, सर्व कॅटेगरीच्या सर्वसाधारण या कॉलममध्ये सर्व जागा भरल्या जाणार आहे.
त्यानंतर NTB असेल तर या NTBच्या टोटल 250 जागा या भरल्या गेल्या आहेत फेज 1च्या फर्स्ट टप्प्यामध्ये.
तर ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट मित्रांनो.
त्यानंतर मित्रांनो NTC असेल, त्यानंतर
त्यानंतर पवित्र पोर्टलची पुढची प्रोसेस आहे विथ इंटरव्ह्यू. खाजगी संस्था असेल किंवा अनुदानित संस्था असेल तर यांच्या जे काही विथ इंटरव्ह्यू प्रोसेस आहे तर ही प्रोसेस पुढे सुरू होणार आहे या कन्व्हर्जन राऊंडच्या नंतर.
NTCच्या टोटल 477 जागा या फर्स्ट राऊंडमध्ये भरल्या गेल्या आहेत, उमेदवार पात्र ठरले आहेत. त्यानंतर NTDचे 398 उमेदवार पात्र ठरले आहेत, या जागा या 11,085मधून भरल्या गेल्या आहेत 398.
तर मित्रांनो, त्याआधी conversion round लागणार आहे आणि या कन्व्हर्जन राऊंडमध्ये जवळपास जे काही मेरिट स्टॉप झालं होतं तर त्या 4 ते 5 मार्काचा फरक या कन्व्हर्जन राऊंडमध्ये असणार आहे.
त्याचप्रमाणे other backward classes यामधल्या 3173 जागा या भरल्या गेल्या आहेत.
merit 3 ते 4 मार्कांनी खाली आहे. प्रत्येक नवीन अपडेट conversion त्या 2 नवीन conversion round लागणार आहे.
हे उमेदवार पात्र ठरले आहेत या शिक्षक भरतीच्या फेज 1 राऊंडसाठी, जे काही 25 फेब्रुवारी 2024 रोजी राऊंड लागला होता फर्स्ट राऊंड, तर त्यासाठी.
यामध्ये जवळपास 5700 जागा या रिक्त भरल्या जाणार आहेत. तर यामध्ये जे काही शिक्षक पदवीधर मतदारसंघाची जी निवडणूक आहे त्याची आचारसंहिता संपताच हा conversion round लागणार आहे पवित्र पोर्टलमार्फत हा.
त्यानंतर SBCच्या 154 जागा या भरल्या गेल्या आहेत या फर्स्ट राऊंडमध्ये. त्यानंतर EWSच्या टोटल 1881 जागा या भरल्या गेल्या आहेत टोटल या फेज 1च्या राऊंड फर्स्ट राऊंडमध्ये.
आणि जे सर्व टेक्निकल बाबी पूर्ण झाल्या आहेत, त्याच्या कन्फर्मेशन बाबी पूर्ण झाल्या आहेत. तर यामध्ये आता नवीन भरती करण्यासंदर्भात जे काही पवित्र पोर्टल नवीन माहिती मिळत आहे, त्या माहितीच्या आधारे conversion Round हा सर्व प्रवर्गाच्या या सर्वसाधारण जागांनुसार असणार आहे आणि यामध्ये सर्व कॅटेगरी असतील तर यांच्या काही सर्वसाधारण प्रवर्ग असणार आहे.
त्यानंतर मित्रांनो, ओपन कॅटेगरीचा विचार केला तर ओपन कॅटेगरीच्या टोटल 1090 जागा या भरल्या गेल्या आहेत या फर्स्ट राऊंडमध्ये, जे काही 25 फेब्रुवारी 2024 फर्स्ट राऊंड लागला होता त्यामध्ये ओपन कॅटेगरीच्या टोटल 1090 जागा भरल्या गेल्या आहेत.
तर मित्रांनो, यामध्ये जे काही रिक्त जागा आहे तर यामध्ये नवीन अपडेट मिळत आहे की ज्या जागा भरल्या जाणार आहेत त्या सर्व या सर्वसाधारण प्रवर्गाच्या असणार आहेत.
अशा पद्धतीने मित्रांनो, सर्व या कॅटेगरीचा विचार केला तर टोटल मग SC, ST, VJ, NTB, NTC, NTD, OBC, SBC, EWS open हे सर्व प्रवर्गाचा विचार केला तर टोटल 11,085 जागा या कॅल्क्युलेशन होतात.
ओपन कॅटेगरी असणार, ओपन कॅटेगरीच्या merit यामध्ये कमी असणार आहे, त्यामुळे या जागा कमी जास्त मेरिटनुसार भरल्या जाणार आहे. मित्रांनो, ही अपडेट माहिती छोटीशी अपडेट आहे. शिक्षक भरतीच्या ज्या माजी सैनिकांच्या ज्या रिक्त जागा होत्या त्यांच्या जे काही माजी सैनिक कल्याण विभाग आहे तर त्यांच्याकडे NOC मिळण्याबाबत पत्रव्यवहार झाला होता.
तर या 11,085 जागा या अशा प्रकारे प्रत्येक caste wise, category wise डिवायडेशन झालेले आहे.
यामध्ये NOC मिळण्याची संपूर्ण प्रोसेस पुढे झाली आहे. यामुळे शिक्षक भरतीचा सर्व मार्ग अडथळा दूर झाला आहे.
मित्रांनो, जर टोटल सर्व जागा या पहिली ते 12वी जे काही विदाऊट इंटरव्ह्यूच्या जागा होत्या ते होत्या टोटल 16,799 या जाहिरात आली त्यावेळेस.
नवीन अपडेटनुसार आता NOC प्राप्त झाल्यानंतर त्या सचिव आहे महाराष्ट्र शासन मंत्रालय मिळतात, तर यांच्यामार्फत परमिशन मिळताच शिक्षक भरतीचा पुढचा राऊंड लागण्यासंदर्भात सर्व हालचाली या पूर्ण झाला आहे, पूर्ण होणार आहे.
त्यामधून 11,085 जागा या भरल्या गेल्या आहेत विदाऊट इंटरव्ह्यू, जे काही पवित्र पोर्टलमार्फत. तर त्यातमध्ये शिल्लक राहिलेल्या जागा किती आहेत मित्रांनो?
तर मित्रांनो, या अपडेटनुसार आता जी काही पवित्र पोर्टलची पूर्ण आहे तर ती येत्या आठवडाभरात ती संपूर्ण मार्गी लागणार आहे.
5714 या सर्व वजा करून 5700 जागा या शिल्लक राहिल्या आहेत.
तर यामध्ये शिक्षक भरती संदर्भात मात्र ही छोटीशी अपडेट होती.
त्यानंतर मित्रांनो, वरीलपैकी जर सर्व प्रवर्गातील काही उमेदवार गैरहजर, हा हा महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, जे काही
मित्रांनो, शिक्षक भरतीच्या या सर्व जागा या कन्वर्ट येणार आहे. त्यामुळे यामध्ये कुठल्याही खुला प्रवर्ग असेल, महिला असेल किंवा इतर समांतर हॉरिझॉन्टल रिझर्वेशनच्या ज्या कॅटेगरीज आहेत, विभाग आहे, तर त्यामध्ये कुठल्या जागा असणार नाही.
गैरहजर मित्रांनो, गैरहजर उमेदवार, काही उमेदवार हे गैरहजर राहिले आहेत. वरील जे काही कास्टच्या जागा आहेत तर त्यामध्ये जे पात्र ठरले उमेदवार आहेत, जागा भरल्या गेल्या आहेत, तर त्यामध्ये काही उमेदवार हे गैरहजर राहिले आहेत किंवा इतर पदावर निवड झाली आहेत, ती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये पात्र नसतील किंवा इतर पदावर ज्याप्रमाणे MPC असेल, MPC clerk, त्यानंतर तलाठी भरती, यामध्ये जर काही उमेदवार यामधले पात्र झाले असले तर त्यांनी या शिक्षक भरतीची जे काही चार्ज घेतलेला नाही, त्यांनी या पदाची निवड झालेली असली तरी त्यांनी पद स्वीकारलेलं नसल्याकारणाने यामुळे बऱ्याचशा जागा या शिक्षक भरतीतल्या रिक्त होणार आहेत.
सर्व कॅटेगरीच्या सर्वसाधारण या फॉर्मनुसार जागा भरल्या जाणार आहे. तर ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. त्यानंतर पवित्र पोर्टलची पुढची प्रोसेस आहे विथ इंटरव्ह्यू. खाजगी संस्था असेल किंवा अनुदानित संस्था असेल तर यांच्या जे काही विथ इंटरव्ह्यू प्रोसेस आहे तर ही process पुढे सुरू होणार आहे या कन्व्हर्जन राऊंडच्या नंतर. तर मित्रांनो, 4 conversion Round लागणार आहे आणि या conversion राऊंडमध्ये जवळपास जे काही मेरिट स्टॉप केला होता 4 ते 5 मार्काचा फरक या conversion राऊंडमध्ये असणार आहे. मेरिट 4 3 ते 4 मार्कांनी खाली होणार आहे. प्रत्येक नवीन अपडेट मिळत आहे Conversion Round लागण्यासंदर्भात येत्या 2 ते 3 दिवसामध्ये conversion round लागणार आहे.
तर या जागा conversion राऊंडसाठी मधून भरतील किंवा नाही हा पण प्रश्न आहे मित्रांनो.
यामध्ये जवळपास 5700 जागा या रिक्त भरल्या जाणार आहेत.
कारण जे काही रिक्त असतील तर त्या या कन्व्हर्जन राऊंडसाठी भरतील किंवा पुढच्या टप्प्यात भरतील ह्या सध्या प्रश्न आहे त्या.
तर जे काही शिक्षक पदवीधर मतदारसंघाची जी निवडणूक होती, तर ही आचारसंहिता संपताच हा conversion Round लागणार आहे पवित्र पोर्टलवर हा.
आणि समजा जर त्या भरल्या तर टोटल 5714 आणि अंदाजे आपण 800 उमेदवार हे गैरहजर किंवा कागदपत्रामध्ये पूर्तता नसेल किंवा इतर पदावर निवड झाली असेल तर अशा टोटल आपण एक अंदाजे 800 जागा पकडूया.
आणि याचे सर्व टेक्निकल बाबी पूर्ण झाल्या आहेत, ठराविक बाबी सगळ्या पूर्ण झाल्या आहेत. तर यासाठी नवीन भरती करण्यासंदर्भात जे काही पवित्र पोर्टल नवीन माहिती मिळत आहे, तर या माहितीच्या आधारे Conversion Round हा सर्व प्रवर्गाच्या या सर्वसाधारण जागा भरला जाणार आहे.
5714 प्लस या रिक्त 800 जागा, टोटल 6514 या जागा कन्व्हर्जन राऊंडसाठी भरल्या जाऊ शकतात.
आणि यामध्ये सर्व कॅटेगरी असतील तर यांच्या काही सर्वसाधारण प्रवर्ग असणार आहे.
आणि जर या 800 जागा यात ॲड केल्या नाही, भरल्या नाही तर टोटल फक्त आपले 5714 या कन्व्हर्जन राऊंडसाठी जागा येऊ शकतात.
तर मित्रांनो, यामध्ये जे काही रिक्त जागा आहेत, तर यामध्ये नवीन अपडेट मिळत आहे की ज्या जागा भरल्या जाणार आहेत तर त्या सर्व या सर्वसाधारण प्रवर्गाच्या असणार आहेत. तर ओपन कॅटेगरी असणार, ओपन कॅटेगरीचा मेरिट यामध्ये कमी असणार आहे, त्यामुळे या जागा कमी जास्त मेरिटनुसार भरल्या जाणार आहे.
तर मित्रांनो, या लिस्टमधील बरेचसे उमेदवार हे गैरहजर असतील किंवा इतर पदावर निवड झाल्या कारणाने रिक्त असतील तर या जागा यात पकडल्या तर हा 5000 जे काही 5000चा फिगर राऊंड फिगर आहे 5714, तर यामध्ये टोटल अजून ॲड होऊ शकतात.
तर मित्रांनो, ही अपडेट होती की आपल्या शिक्षक भरतीच्या ज्या माजी सैनिकांच्या ज्या रिक्त जागा होत्या त्यांच्या जे काही माजी सैनिक कल्याण विभाग आहे तर त्यांची NOC मिळण्याबाबत पत्रव्यवहार झाला होता आणि यामध्ये NOC मिळण्याची संपूर्ण प्रोसेस सुरू झाली आहे.
800 असेल, 900 असेल किंवा ज्या काही रिक्त असेल तर त्या यात ॲड होऊ शकतात.
यामुळे शिक्षक भरतीचा सर्व मार्ग अडथळा दूर झाला आहे.
आणि जर त्यांनी याचा विचार केला नाही, यात पकडल्या नाही तर टोटल आपल्या 5700 या कन्व्हर्जन राऊंडसाठी समांतर आरक्षणाच्या जे काही रिक्त राहिलेल्या जागा आहेत तर त्या येऊ शकतात.
नवीन अपडेटनुसार आता NOC प्राप्त झाल्यानंतर जे अपर सचिव आहेत मंत्रालयात शासन मंत्रालय मुंबई, तर यांच्यामार्फत परमिशन मिळताच शिक्षक भरतीचा पुढचा राऊंड लावण्यासंदर्भात सर्व हालचाली या पूर्ण झाला आहे, पूर्ण होणार आहे.
जर या पण आल्या तर नक्कीच राऊंड फिगर वाढू शकतो, मुलांचं जास्त सिलेक्शन होऊ शकते, कट ऑफसुद्धा कमी येऊ शकतो.
तर मित्रांनो, या अपडेटनुसार आता जे काही पवित्र पोर्टलची आहे तर ती येत्या आठवडाभरात संपूर्ण मार्गी लागणार आहे.
पण या जर जागा पकडल्या नाही तर निश्चित कट ऑफ जास्त काही खाली येणार नाही, थोडाफार मार्काने खाली येऊ शकतो, 3 ते 4 मार्काचा फरक पडू शकतो लास्ट कट ऑफचा आणि या कन्व्हर्जन राऊंडचा.
तर यामध्ये शिक्षक भरती संदर्भात मित्रांनो ही एक छोटीशी अपडेट होती. मित्रांनो, शिक्षक भरतीच्या या सर्व जागा या कन्वर्ट होण्यात आहे. त्यामुळे यामध्ये कुठल्याही खुला प्रवर्ग असेल, महिला असेल किंवा इतर समांतर हॉरिझॉन्टल रिझर्वेशनच्या ज्या कॅटेगरीज आहेत, विभाग आहे, तर त्यामध्ये कुठल्या जागा असणार नाही, सर्व कॅटेगरीच्या सर्वसाधारण या कॉलममध्ये सर्व जागा भरल्या जाणार आहेत.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही थोडक्यात जागांचा आढावा आपण यामध्ये पाहिला. शिक्षक भरतीच्या एक टोटल 16,000 जागा होत्या, त्यामधून 11,085 जागा भरल्या गेल्या आणि या 11,085 जागा कशा भरल्या गेल्या, कोणत्या कॅटेगरी वाईज कशा भरल्या गेल्या याचासुद्धा आढावा आपण यामध्ये पाहिला.
तर ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट मित्रांनो. त्यानंतर पवित्र पोर्टलची पुढची प्रोसेस आहे विथ इंटरव्ह्यू.
त्यानंतर जे काही कन्व्हर्जन राऊंडसाठी रिक्त राहणाऱ्या जागा किती आहेत त्या पण पाहिल्या आणि यामध्ये गैरहजर असतील किंवा इतर पदावर निवड झाली असेल असे उमेदवारसुद्धा आहेत, त्यांची round figure आपण एक अंदाजे 800 पकडली तर 6,500 जागा या रिक्त असू शकतात.
खाजगी संस्था असेल किंवा अनुदानित संस्था असेल तर यांच्या काही विथ इंटरव्ह्यू प्रोसेस आहे, तर हे प्रोसेस पूर्ण होणार आहे या कन्व्हर्जन राऊंडच्या नंतर. तर मित्रांनो, त्या conversion राऊंड लागणार आहे आणि या कन्व्हर्जन राऊंडमध्ये जवळपास जे काही मेरिट स्टॉप झालं होतं त्याच्या 4 ते 5 मार्काचा फरक या कन्व्हर्जन राऊंडमध्ये असणार आहे.
आणि जर तर रिक्त राहिलेल्या जागा यात पकडल्या नाही तर मग आपल्या निश्चित 5714 या कन्व्हर्जन राऊंडसाठी येऊ शकतात.
मेरिट 3 ते 4 मार्कांनी खाली येणार आहे प्रत्येक.
तर मित्रांनो, ही होती थोडक्यात माहिती. व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.